Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय गूळ आणि तिळाच्या पोळ्या. तर खूप छान टेस्टी होतात ह्या. तर ह्या पोळ्या जर तुम्हाला बनवायच्या असेल ना, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. ही तीळ आणि गुळाची पोळी आहे. तर तीळ आणि गुळाची ना एकदम छान असं कॉम्बिनेशन आणि इतकी छान भन्नाट चव लागते ना याची. तर खूप बनवायला एकदम अशी साधी सोपी, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवाल ना तरी अगदी परफेक्ट बनवून तयार होणार आहे ही. आणि ही जर रेसिपी तुम्हाला जर बनवायची असेल ना, तर व्हिडिओ स्किप न करता, ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि अजून माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि मला सपोर्ट करा. तरी बघा, इतकी छान बनवून तयार होते ना, इतकी म्हणजे खूप सारं असं त्याच्यामध्ये सारण भरून तयार केलेली आणि 4 ते 5 दिवस आरामशीर टिकते ही आणि बाहेर पण घेऊन जाऊ शकतात. त्यासाठी काय करायचं आहे, मी ह्या चाळणीमध्ये आपलं जे गव्हाचं पीठ असतात ना, ते इथं काढून घेतलं आहे आणि 2 कप इथं पीठ घेतले. तर ह्या 2 कपामध्ये ना आरामशीर 10 ते 12 पोळ्या तयार होतात. पण मी मोठ्या पोळ्या बनवते इथं, तर माझ्या 10 पोळ्या आरामशीर होणार आहे इथं. तर हे एकदम परफेक्ट माप आहे. तर ह्याच मापाने जर तुम्हाला करायचं असेल ना, तर सगळं शेवटपर्यंत फॉलो करा. इथं येत ना थोडंसं मी अशी हळद घालून घेतली आणि थोडंसं मीठ घालून घेतलं आणि थोडंसं तूप घालून घेतलं एकच चमच. आणि छान हे मिक्स करून घ्यायचं, अगदी व्यवस्थित मिक्स करायचे. याच्यामध्ये असं चोळून वगैरे आहेत ना, हे मोहन जे टाकलेत ना याच्यामध्ये छान मिक्स करायचे. आता हे पीठ येत ना, मी एकदम घरघंटीच्या गिरणीमधलं घेतलेलं आहे. तुम्ही जर मोठ्या गिरणीमधलं जर घेतलेलं असेल ना, तर कपडा लावून येत ना हे व्यवस्थित असं चाळून गाळून वगैरे घ्या त्याच्याने आणि मग तुम्ही इथं यूज करा. किंवा येत ना मैद्याची जी चाळणी येते ना, त्या चाळणीने तुम्ही चाळून घ्या व्यवस्थित. आणि छान असं मळून घ्यायचं आपल्याला जेवढं पाणी लागतं ना आपल्याला, जे रेग्युलर पीठ आपण मळतो बघा पुरणपोळी वगैरे करण्यासाठी, ह्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. जास्त असं पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आहे. आणि बराच वेळ ना याला 10 ते 15 मिनटं मळून घ्यायचं, म्हणजे 10 मिनटं तरी मळून घ्यायचं आहेत आपल्याला हे व्यवस्थित. आणि मळून मळून घेतलं की आपल्याला याच्यामध्ये ना 2 चमच मी इथं आहे ना घट्ट तूप घालून घेतलं आहे. तुमचं जर पातळ तूप असेल ना, तुम्ही 3 ते 4 चमच इथं घालून घ्या. आणि छान असं कुचभरून याच्यामध्ये ना घालून असं व्यवस्थित हे मळून घ्यायचं. अगदी लोण्याचा गोळा जसं होतोच ना, तसं हे पीठ इथं बनवून तयार होतं. आणि हे बघा, इतकं छान असत ना. जर आता तुम्हाला जर ह्या स्टेजला असं वाटलं ना की आपलं पीठ थोडंसं जास्तच असं म्हणजे घट्ट झालेलं आहे, तर थोडंसं पाण्याचा हात लावून येत ना तुम्ही थोडं याला थोडंसं सॉफ्ट पण करून घेऊ शकता बरं का. आणि इथनं थोडं जर पातळ जर झालं ना, तर थोडंसं पीठ घालून हे थोडंसं घट्ट पण करून घेऊ शकतात. आणि इथं अगदी मळून मळून घ्यायचं आहे. 8-10 मिनिट आहेत ना ही प्रोसिजर आपल्याला व्यवस्थित करायची तूप लावल्यानंतर बरं का. खूप छान असं आहेत ना मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी याला लचिलापणा जो येतो ना तो इतका छान येतो आणि एकदम गोळा असा मस्त बनवून तयार होतो. आणि आता हा असा छान असा गोळा बनवून घेतला ना बघा, इतका मस्त असा लोण्यासारखा येत ना, एकदम हातामध्ये घेतला ना की एकदम आपल्याला फील होतं की आपण हे कसं बनवलंय. तर ह्या प्रकारे आपल्याला येत ना हे मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि याला थोडंसं परत थोडंसं तुपाचा वगैरे हात लावून घ्यायचा आणि असं येत ना एका परातीमध्ये सेट करून आणि वरती ना काचेच्या बाउलने मी झाकून ठेवलं. तुम्ही कोणत्या पण भांड्याने हे झाकून ठेवा आणि जोपर्यंत हे सेट होत आहेत ना 10, 15, 20 मिनिट आपल्याला हे ठेवायचं आहे, 20-25 मिनिट तरी.
तर ते ठेवल्यानंतर आहेत ना आपण आता इथं येत नाही बाकीची तयारी करून घेणार आहे. तर इथं मी तीळ वगैरे घेतले. आता मेन आपल्याला पदार्थ तर तिळच आहे आपला, कारण तीळ आणि गुळाची पोळी आपल्याला इथं बनवायची आहे. तर मी इथं एक कढई घेतली आहे. कढईमध्ये येत नाही इथं मी तीळ काढून घेतले. तर तीळ बघू शकता तुम्ही, जास्त पण घेतले नाही आहे मी, अगदी पाऊण वाटी तीळ आहे इथं. म्हणजे ना तुम्ही पण एखादी वाटी घ्या, अशी ती सेट करा आणि त्याने मोजून घ्या. आणि ज्या वाटीने तुम्ही घेणार आहेत ना त्या वाटीनेच गुळ पण घ्यायचा आहे आपल्याला बरं का. आणि इथं आहेत ना मी असं काही ड्रायफ्रूट वगैरे घेतलेले असेल, तुम्हाला घालायचे असेल तर घाला, नाही तर हे स्किप केले तरी चालेल, नाही तर नुसते गुळाची आणि तिळाची जरी पोळी बनवली ना एकच नंबर बनवून इथं तयार होते. आणि हे बघा असं छान आहेत ना लो गॅसवरती ना छान भाजून घ्यायचे एकदम क्रिस्पी. आणि लक्षात ठेवायचं हाय गॅसवरती हे तीळ वगैरे भाजायचे नाही आणि बिना तुपाचेच भाजायचे आहेत आपल्याला हे. आणि मस्त असे आहेत ना एकदम कमी गॅसवर असे खरपूस भाजायचे बरं का. म्हणजे ना याचा जो भाजण्याचा खमंग येत ना तो जेव्हा दरवळायला लागतो घरामध्ये ना, हा इतकं मस्त वाटतात ना, वाव. मला तर इतका भाजताना आमच्या घरामध्ये ना पूर्ण वास सुटला होता बरं का. आणि भाजताना आहेत ना जरा काळजीपूर्वक भाजायचं, जास्त असं जास्त भाजायचं नाही, जास्त ब्राऊन करायचं नाही तर ते कडवट लागतात, त्याची चव पूर्णपणे बिघडू शकते बरं का. म्हणून ना भाजताना जरा व्यवस्थितच असं जास्त हाय गॅसवर पण नाही भाजायचं आणि जास्त कमी गॅसवर पण नाही भाजायचं आहे. आणि इथं मी थोडंसं तूप घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये हवे तेवढे ड्रायफ्रूट मी याच्यामधनं घालून घेते. आता मी इथं घेतले पिस्ता, परत अक्रोड घेतले आणि इथे माझ्याकडे आहेत ना काजूचे तुकडा होता, म्हणजे तुकडा काजू होते ते मी इथं घालून घेतले आणि बदाम घालून घेतले. आणि तुम्हाला क्वांटिटी तुम्ही तुमच्या अंदाजे ठेवू शकता, असं काही नाही की तुम्ही एवढीच घेतली पाहिजे तेवढीच घेतली पाहिजे. आणि हे आहेत ना सनफ्लावर सीड आहे, इतके छान लागतात ना, याची जी चव असते ना आणि जो क्रिस्पीपणा जो इतकी मस्त. आणि हे आहेत ना शरीरासाठी खूप चांगले आहे. आणि जर असतील ना तुमच्याकडे तर अवश्य घाला, कारण की ना मुलं हे ड्रायफ्रूट वगैरे खाण्याला कंटाळा करतात. मग असे भाजून वगैरे असे या गुळपोळीमध्ये जर घातलेत ना आरामशीर 5 ते 6 दिवस ही पुरणपोळी तर अशी पण टिकते. म्हणून हे करून ठेवा. आणि मुलं नाही ह्या ह्या म्हणजे ह्या निमित्ताने तरी ते खातील, त्यांच्या पोटामध्ये जाईल काही ड्रायफ्रूट असं. आणि ना इथं मी परत एक अशी कढई घेतली, ती कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये ना परत मी इथं 2 चमचे तूप घालून घेते आहे. तर तूप जास्त काय आपल्याला लागत नाही इथं, पण येत नाही बघा दोनही नाही, मी एकच चमच इथं घातलं आहे थोडंसं. आणि इथं याच्यामध्ये ना आपल्याला जेवढे आपण तीळ घेतले होते ना तेवढंच आपल्याला मोजून इथं येत ना डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर डाळीचं पीठ येत ना इथं छान असं भात. आता पुरणपोळी म्हटल्यावर आपल्याला डाळ वगैरे तर येणारच आहे. आता डाळ तर आपल्याला शिजून घ्यायची नाही आहे, पण आपण हे वेगळ्या पद्धतीने जी बनवतो आहेत ना ते तुम्ही ना व्हिडिओ म्हणून सांगते मी स्किप न करता बघा. म्हणजे ना ह्या संक्रांतीला तुम्ही ही तिळाची पोळी तुम्ही बनवू शकता अगदी एकदम जशी मी बनवलीत ना तशी एकदम परफेक्ट. तर हे बघा बोलता बोलता आपलं इतकं छान असं मस्तपैकी हे भाजून झालं आहे आणि असं तांबूस कलर येऊपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचे बरं का कमी गॅसवरती. आणि हे तीळ आहेत ना असे गार करायला ठेवले होते मी, ते व्यवस्थित असे दळून घेतले. तीळ आणि बाकीचे ड्रायफ्रूट सगळे गार करूनच घेतले मी आणि ते दळून घेतले. दळून घेतल्यानंतर हे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता तुम्ही एकत्र पण दळू शकतात, पण काय माहिती आहे का आपण तीळ बिना तुपाचे भाजले होते म्हणून ते ना मग लटकतं याच्यामध्ये आणि व्यवस्थित दळलं जाते, म्हणून मी वेगवेगळं दळून घेतलं आहे. तर हे बघा हे हे पण व्यवस्थित छान असे ड्रायफ्रूट बाकीचे असे बारीक असे आपण असे मिक्सरला फिरवून घेतले छान आणि ते परत ह्या कढईमध्ये घालून घ्यायचे. आणि कढईमध्ये घालून ना परत हे आपल्याला थोडेसे आहेत ना भाजून घ्यायचे आपल्याला. एकजीव होऊन ह्या जे आपण जे डाळीचं पीठ भाजून घेतले आहेत ना त्याच्यामध्ये परत व्यवस्थित असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं. एकजीव पण होतं आणि भाजलं पण जातं व्यवस्थित. आणि नंतर आहेत ना हे गरम झालं की आपल्याला याच्यात गरम पाणी घालायचं आहे. आता गरम पाणी किती घालायचं आहे, आपण जसं शिरा वगैरे बनवतो ना त्या अंदाजे आपण आहेत ना असं छानपैकी हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आहेत ना आपण जसं ते पुरण आपण करून घेतो ना ते डाळीचं, त्या प्रकारे इथं हे बनलं जातं. आणि छान आहेत ना त्याला तूप वगैरे इथं घालायची अजिबात पण गरज नाही. आपण थोडंसं डाळीचं पीठ घालायला तूप भाजलेलं आहे आणि बाकीचे हे ड्रायफ्रूट वगैरे भाजायला आपण तूप घातलेलं आहे. आणि ना ह्या ड्रायफ्रूटचं वगैरे सगळं तेलकट पदार्थ हे याचं तूप म्हणजे याचं तेलच ते ना ते अंगचं सोडतात. आणि ते सोडत ना हे झालं ना की आपल्याला बरोबर कळतं, कारण की हे कढई सोडायला सुरुवात होते. कारण याला सर्व जे जेवढे जेवढे टाकलेले आहेत ना आपण ड्रायफ्रूट, याला सर्वांना तेल असतं आणि भरपूर प्रमाणामध्ये असतं बरं का. म्हणून येत ना हे बरोबर सुटायला सुरुवात होते. आणि ह्या स्टेजला आपल्याला इथं गूळ घालायचा आहे. तर तुम्ही हवं तर आहेत ना अर्धा गूळ आणि अर्धा साखर पण घालू शकतात किंवा आहेत ना गुळाचं प्रमाण अजून थोडं वाढू शकतं. म्हणजे तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला किती थिक असं गोड करायचं आहे आणि किती फिक्कं करायचं आहे ना त्यानुसार इथं घालून घ्यायचं आहे. आणि छान असं इथं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं आहे, अजिबात सोडायचं नाही, कारण कसं ते खाली लागलं जातात ना त्याच्यामुळं. आणि इथं येत ना ही माझी लाकडी जी उन्हातली होती ना त्याने ना व्यवस्थित हलवताच येत नव्हतं मला, कारण ते लटकत होतं त्याला. मग मी काय केलं, हा पॅचुला घेतला, त्या पॅचुलाच्या साहाय्याने येत नाही तर छान मी असं मिक्स करून घेत होते. आणि हे जे लागलेलं आहेत ना खाली ते काय करायचं, एखादी ना आपली स्टीलची उन्हातली घ्यायची आणि त्याने आहे ना मधून मधून असं काढत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे ना ते खाली लागलं जात नाही. आणि जेव्हा हे पूर्णपणे बनवून तयार होतात ना आपोआप ते कढई सोडायला सुरुवात होते त्याला. तर छान असं आहेत ना हे हलवत हलवत आपल्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं. आणि अजून पण तुम्ही बघू शकता हे गुळाच्या गठुळ्या आहेत ना थोड्याशा बाकी आहे, म्हणून गुळ असा बारीक करूनच घालायचा आहे आपल्याला. आणि इथं आहेत ना मी जायफळ, सुंठ आणि इथनं वेलदोड्याची पुडी करून ठेवलेली आहे, ती थोडीशी अगदी थोडीशी घालून घ्यायची आपल्याला. म्हणजे तुम्ही बघू शकता मी अर्धा चमच पण घातली नाही, अगदी थोडीशी टोकावर घेतले, कारण की हे जास्त जर असं डार्क याच्यामध्ये जर टाकलं ना तर ते खायला असं बरोबर लागत नाही. एकदम लाईटली आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, हलकीशी चव याच्यामध्ये आपल्याला याच्यात उतरली पाहिजे. गूळ जर असतात ना याच्यामध्ये आपल्याला जायफळ वगैरे तर पाहिजेच असतं. आणि छान असं एकजीव करून घेतलं की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 3 3 4 ते 5 मिनिट झाकण ठेवलं ना एकदम कमी गॅसवर की बघा आपोआप हे कढईला आहेत ना असं तेल वगैरे सुटलं जातं, म्हणजे ते तूप जे असतात ना त्याच्यामध्ये ते सुटलं जातं आणि छान होतं इथं. म्हणजे बघा हे साईडला हे समजतं आपल्याला की हे झालं आहे हे. आणि हे झाल्यानंतर आहेत ना आपोआप कढई सुटायला लागते. बघा आता इथं आहेत ना अजिबात कढईला चिपकणार नाही, काहीच नाही, छान असं सुटतं ते आणि कुठंच ते चिपकलं वगैरे जात नाही, म्हणजे एकदम मस्त होतं. आणि हे समजायचं आहे का आपलं सारण येत नाही इथं बनवून तयार झालेलं आहे. आता येत ना एक प्लेट घ्यायची, प्लेटला थोडंसं तुपाचा हात लावायचा म्हणजे हे खाली चिपकणार नाही. आता स्टीलची वगैरे प्लेट जर घेतलीत ना बाकी तर त्याला वगैरे असं चिपकत वगैरे नाही, पण मी इथे लाकडी प्लेट घेतलेली आहेत ना म्हणून त्याला थोडंसं तूप लावून घेतलं. आणि बघा बघू शकता तुम्ही इतकं छान झालं होतं ना, आपोआप गोळा अगदी पडून आला आणि थोडंसं हे लटकलं होतं ना, हे बघा ह्या पॅचुलाच्या साहाय्याने मी काढून घेतलं. आणि म्हणजे एकदम असं मोकळं मोकळं झालं होतं ना की इतकं छान मिश्रण, म्हणजे समजतं आपल्याला आपोआप की ना हे झालेलं कसं आहे. आणि हे ना आता गार व्हायला ठेवून द्यायचं आहे. 15-20 मिनिटामध्ये अगदी छान गार होतं.
आणि इथं आहेत ना गार झाल्यानंतर मी इथं हा गोळा काढून घेतला होता. म्हणजे साधारणतः आहेत ना 25-30 मिनिट मला हे सर्व प्रोसिजर करायला लागली होती, कारण की हे सर्व बनवायला वगैरे, हे पीठ वगैरे मळून ठेवायला <clears throat> एवढा वेळ झाला होता. तर इथं मी ना हे आपल्याला कोरडं पीठ घ्यायचं आहेत ना, हे मी तांदळाचं पीठ घेतलेत. जे रेग्युलर पीठ आपलं असतात ना तांदळाचं, तेच पीठ घ्यायचं आहे बारीक असं चाळून वगैरे, आणि त्या एका वाटीमध्ये मी घेतले आणि हे छान वगैरे असं मस्त गार झालेलं आहेत. आणि याच्यात ना आपल्याला एकसारखे गोळे करून घ्यायचे आहेत. आता एकसारखे गोळे याच्यासाठी करून घ्यायचे आहेत ना आपल्याला, की आपली जी पोळी आहेत ना, जी तिळगुळाची पोळी आहे, जी आपण पुरणपोळी बोलतो, ती आहेत ना एकदम सेम सारख्या झाल्या पाहिजे आणि प्रत्येक पोळीमध्ये आहेत ना सारखं एकदम सेम पुरण भरलं गेलं पाहिजे. म्हणून हे गोळे आहेत ना मी इथं करून ठेवते. तर इथे येत नाही बघा छान असे आहेत ना, तर त्याला काही लावायची गरज पडत नाही, त्याला अंगचंच तूप वगैरे असल्यामुळे आहेत ना. आणि जर तुम्हाला असं जर वाटत असेल ना की चिपकतंय हाताला, तर थोडंसं काय ना हे तांदळाच्या पिठाचा हात वगैरे लावू शकता तुम्ही, कारण की त्याने काही असा फारसा फरक पडत नाही आणि टिकायला खूप मदत होते तांदळाच्या पिठाने बरं का. कारण की मैदा वगैरे जर लावलात ना तर थोडेसे नरम वगैरे होतात, तर आपल्याला नरम नाही पाहिजे, थोडेसे क्रिस्पी पाहिजे. कारण तिळगुळाची पोळी तर आपल्याला तर विचार करायचा की थोडीशी क्रिस्पी पाहिजेत आपल्याला, म्हणजे ती टिकायला पण मदत होते आणि खायला पण खूप छान लागते बरं का. तर मस्त असे आहेत ना हे असे सगळे माझे आहेत ना असे एकदम सेम साईजचे 10 गोळे झाले होते. एकदम मस्त असे मोठ्या मोठ्या पोळ्या इथं बनवून तयार होणार होत्या. तर इथं आहेत ना आता सेम आहेत ना असेच आपल्याला हे गव्हाच्या पिठाचे पण गोळे बनवून तयार करून घ्यायचे होते आपल्याला. आता आहेत ना जेवढा गोळा आपण हा पुरणाचा करून घेतला आहे ना ह्या गुळपोळीच्या पुरणाचा, त्याच्यापेक्षा छोटा गोळा म्हणजे 3 पट गोळा हा छोटा पाहिजेत आपल्याला. बघू शकता हा खूप मोठा दिसतोय आणि हा एकदम छोटा दिसतोय. अशा प्रकारे आहेत ना आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आणि हे व्यवस्थित असे ना चिकणे करून घ्यायचे, म्हणजे असे हाताने व्यवस्थित ना करून घ्यायचे ते ना असे याच्यामध्ये ना असे डुबून घ्यायचं आणि छान असं हाताने वाटी करून घ्यायची. आता ह्या आहेत ना पोळ्या मी तुम्हाला 4 ते 5 प्रकार, 3-4 प्रकार तर बनवलेत मी बरं का, दाखवणार आहे मी तुम्हाला. त्या प्रकारे तुम्ही बनवून बघा, ज्याला येत नाही ना त्याला पण यायला लागेल ही पोळी. म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला ना तर 100% तुम्ही पहिल्यांदा जरी बनवलात ना तरी तुम्हाला ही पोळी बनवता अगदी ही पोळी बनवून तुम्ही तयार करणार आहे. तर अशी वाटी करून घेतली ना की याच्यामध्ये हा गोळा घालून घ्यायचा आणि गोळा घातल्यावर ना हलकासा असा आपला अंगठ्याने ना असा प्रेस करत जायचा आणि दुसऱ्या हाताने ना हे जे पीठ आहेत ना ते वरती काढत काढत चालायचं, हाताने हे पीठ खाली दाबत चालायचं, म्हणजे हे जे सारण आहे ते दाबत चालायचं आणि बाकीचं पीठ वरती उचलत चालायचं. असं करून करून येत ना हे सर्व असं व्यवस्थित भरून घ्यायचं छान. आणि येत ना हे असं वरती आलं की व्यवस्थित दाबून घ्यायचं. आता ह्या प्रोसिजरला आहे ना थोडासा वेळ लागतो, तर याच्यापेक्षा पण सोपी प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते. तर छान असं येत नाही असं पॅक करायचं आणि साईडने असं जर तुम्हाला वाटलं ना त्याला थोडंसं पीठ लावून घेतलं तरी हरकत नाही. आता बघा हे सगळं असं मी असं बंद करून घेतलं व्यवस्थित आणि असं हातावर टॅप करून घ्यायचं. आता हे सर्व गोळे आहेत ना तुम्ही एकदम करून घेतले तरी पण चालेल, त्याला काहीच होत नाही. तर असे सर्व आहेत ना आता मी हे गोळे असे तोडून घेत होते आणि मी काय केलं आता माहिती का, इथं सर्व पीठ आहेत ना असं पोळपाटावरती घेतलं आणि सेम असं आहेत ना असं करून घेतलं, म्हणजे असं एकजीव करून घेतलं ते आणि आहेत ना असे त्याचे गोळे सेम गोळे तोडून घेत होते इथं. म्हणजे सेम गोळे तोडून घेतले ना, जसे आपण पुरणाचे गोळे सेम तोडून घेतलेत ना तसेच ह्या पिठाचे पण गोळे सेम तोडून घ्यायचे, म्हणजे एकदम एकसारख्या पोळ्या आपल्या इथं होणार आहे आणि आपल्याला करायला पण सोपं जाणार आहे. आणि 4-4 वेळेस आहेत ना त्या पुरणाला हात वगैरे लावायला, ते चिकट वगैरे व्हायला, म्हणजे तो प्रकार इथं होत नाही. म्हणून हे काय करायचं सगळे एकखटीच मी इथं घेतलेत.
आणि इथनं जिथं पीठ जास्त वगैरे वाटत होतं ना तिथं मी थोडं थोडं परत त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि सेम गोळे असे सगळे सारखे करून घेतले. आणि परत नाही हे गोळे असे व्यवस्थित असे म्हणजे मळून वगैरे असे असे चिकणे करून घेतले असे हाताने आणि ते परत असे परातीमध्ये ठेवून घेतले. आणि पूर्ण आहेत ना मी असे आता हे आधी तुम्हाला भरून दाखवते आणि प्रत्येक प्रकार मी तुम्हाला दाखवते इथं. आता एक प्रकार तर मी तुम्हाला दाखवलाच आहे कसा करून घ्यायचा आहे. आता हा दुसरा प्रकार आहे. याला याला थोडंसं आहेत ना तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आणि आपल्या आहेत ना लाटण्याने असं लाटून घ्यायचं, हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आणि जेवढी आपल्याला ती वाटी बनवायची ना आपण एक वाटी घ्यायची बरं का. आता इथे आहेत ना वाटीच्या साह्याने मी तुम्हाला करून दाखवते. हे आहेत ना असं करून घ्यायचं आणि ह्या वाटीमध्ये असं घालून घ्यायचं. वाटीमध्ये घातलं की वरून हा गोळा ठेवून घ्यायचा आणि हा गोळा ठेवून घेतला की साईडनी हे असं दाबून घ्यायचं. म्हणजे हे पण सोपं जातं अगदी करायला, वाटी वगैरे करत बसायची गरज पडत नाही. आणि घाईचं जर टाईम असेल तुम्हाला जास्त जर असं म्हणजे पटपट करायचं असेल तर ह्या साह्याने असं करून घ्यायचं आणि हे असं हाताने प्रेस करून असं ठेवून द्यायचं साईडला. आणि दुसऱ्या प्रकारची पोळी ना तर ती मी तुम्हाला करून दाखवते. परत हे दाबून घ्यायचं म्हणजे असं लाटून घ्यायचं, थोडंसं लाटून घेतलं. आता आपल्याला अंदाज माहिती आहे आपल्या गोळ्यांचा अंदाज किती आहे काय आहे, त्यानुसार आपण हे करून घ्यायचं. आणि हा गोळा असा जरी असा याच्यावरती ठेवलात ना तर असं साईडनी हे ओढून घ्यायचं आणि हे बाकीच्या साईडनी पण आहेत ना असंच घ्यायचं करून. हे बघा इतकं म्हणजे आहेत ना एकदम इझी आहे. असे भरपूर आहेत ना तुम्हाला 2, 3, 4 तर प्रकार मी इथं दाखवते आहे. तर कोणत्या पण प्रकारे तुम्हाला जे सोपं वाटेल ना त्या पद्धतीने करून घ्यायचे. आणि छान असं मोदकासारखं असं वरती करून घेतलं हाताने व्यवस्थित असं प्रेस करून घेतलं ना की परत हे असं दाबून घ्यायचं आणि पुन्हा हे प्रेस करून असं ठेवायचं. तर हे बघा. आणि आता हे दुसरी आता परत ही एक हे आपण जे पुरणाच्या पोळ्या करतो बघा ज्या 2 चाळ्याच्या वगैरे त्या, तर तोच गोळा घ्यायचा आणि तो दोन्ही गोळ्याचे सारखे मधून करून घ्यायचे आणि पुन्हा हे लाटून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे पण आहेत ना जसं जेवढं पुरण आपलं बसणार आहेत ना तर त्या पुरणाच्या आकारामध्येच आपल्याला हे असं लाटून घ्यायचं आहे व्यवस्थित. दोन्ही पण आहेत ना सारखेच लाटून घ्यायचे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त असे जाड पण नाही. तर ह्या प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचे ते एवढले लाटून घ्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे ना एकदम जो पूर्ण जो आपला पोळीचा आकार आहेत ना तो एकदम छान येतो. तर हे बघा आता हे दोन्ही पण येत नाही तर मी छान असे लाटून घेतले. एकदम सोपी पद्धत आणि सर्व पद्धत मी तुम्हाला दाखवली तर अजिबात पण तुमची ही पोळी इथं चुकणार नाही आहे. तुम्ही हीच पोळी नाही कोणती पण पुरणाची पोळी ह्याच प्रकारे जर बनवलीत ना एकदम छान बनवून तयार होते बरं का इथं. आणि छान असं आहेत ना हे टॅप करायचं व्यवस्थित इथं हे मिश्रण येत नाही व्यवस्थित त्याच्यामध्ये शेवटपर्यंत असं घालून घ्यायचं. आणि ना हा हे दुसरं वरून येत ना छान पॅक करायचं व्यवस्थित आणि एकदम सगळ्या साईडनी ना ते असं पॅक करायचं. हे बघा असं हाताने व्यवस्थित येत ना हे सगळं असं दाबून वगैरे घ्यायचं. दाबून वगैरे घेतलं की परत हातानेच ना हे सगळं असं आपल्याला थापून घ्यायचं. म्हणजे हे मिश्रण आतमधलं आहेत ना ते फुटणार नाही काहीच नाही आणि असं ह्या प्रकारे असं पसरलं जातं. तर आपल्याला लगेच पोळी अशी ना म्हणजे लाटायला घ्यायची नाही आपल्याला, आधी हातावरतीच आपल्याला अशी थापून घ्यायची आहे. म्हणजे ना हे पुरण वगैरे फुटलं जात नाही आणि छान पोळी लाटून तयार होते आणि एकदम कागदासारखी होते बरं का. म्हणजे ना भरपूर सारं सारण आपण याच्यामध्ये घातलेलं आहेत ना त्याच्यामुळे आहेत ना पोळी कुठेही फुटल्या जात नाही आणि खूप छान बनवून तयार होते. आता इथे मी सर्व हातात येत असं टॅप करून वगैरे आधी असं घेत होती आणि जास्त येत नाही तर पीठ लावायची गरज पडत नाही, कारण की आपण इथं तांदळाचं पीठ घेतलं आहेत ना, त्याच्यामुळे ते जास्त लागत नाही आणि पोळी पण अशी गरगर फिरते. आणि हलक्या हाताने ना आपल्याला लाटण्याने अशी पोळी लाटून घ्यायची. नंतर अर्धी पोळी झाल्यानंतर छान लाटून घ्यायची अशी सर्व साईडनी. आणि तुम्हाला जर असं वाटलंच नाही याला थोडंसं पीठ वगैरे असं लटकतंय किंवा टाकायची गरज आहे, तर त्याच वेळेस थोडंसं पीठ टाकून घ्यायची, नाही तर टाकायची तर गरजच पडत नाही, कारण तांदळाच्या पिठाला काही थोडीशी गरज पडत नाही. आणि वाटलं येत ना असं आपल्याला तर थोडंसं असं भुरळून घ्यायचं आणि अशी परत उलटी करून आणि अशी उलटी पालटी करून अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर खूप छान इथं न फुटता आणि मस्त पोळी इथे बघा पूर्ण पुरण दिसतंय बघा, याच्यावरून दिसतंय ना इतकं छान. तर खूपच भारी होते, जेवढी दिसायला भारी होते ना तेवढी तिची चव पण इतकी भन्नाट लागते ना, खूपच छान. आणि तवा येत नाही तर असा मस्त कडकडीत तापून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तवा तापला की आपल्याला ही पोळी हातावरती घ्यायची अशी व्यवस्थित उचलून आणि इथनं ह्या तव्यावरती टाकून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला लगेच तूप याला लावायचं नाही आहे, एक साईडनी पूर्ण ही भाजून घ्यायची, दुसऱ्या साईडनी पलटून घ्यायची. बघा छान अशी थोडीशी ब्राऊन झाली की आपल्याला लगेच कळतं की इथं पोळी होती. आणि अशी ना फिरून फिरून घ्यायची आधी आपल्याला ही खालच्या साईडने जी पोळी ना ती पण काहीशी अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. लगेच तर आपल्याला लगेच याच्यावर तूप घालायचं नाही याच्यावरती. तर नक्की तुम्ही इथं ना तुपाचाच वापर करा, कारण तुपाचा इतका छान टेस्ट आहे, त्यांना खूप छान फ्लेवर येते. आणि हे बघा आपली पोळीत ना लगेच फुगायला लागली, इतक्या टम्म फुगतात ना ह्या पोळ्या, इतक्या छान होतात. आणि बघा इथं येत ना ह्या स्टेजला आपल्याला इथं तूप घालायचं आहे. आणि तूप घातलं ना की आपल्याला एखाद्या स्पॅच्युल्याच्या साहाय्याने येत ना असं एखाद्या, तर ते असं पूर्णपणे असं याच्यावरती पसरून घ्यायचे आहेत आणि छान असं भाजून घ्यायचं. आणि जेव्हा आपण तूप घालूत ना आणि ते तूप खाली पण चाललं जातं. बघा इतकी छान पोळी भाजतेत ना, खूपच मस्त अशी खरपूस अशी इतकी मस्त आणि खायला आहा एकच नंबर लागते. तर हे बघा इथं छान अशी मी इथं अशी फिरून फिरून पोळीत ना आधी खालच्या साईडने व्यवस्थित भाजून घेत होते आणि इथनं पलटून घ्यायची लगेच आपल्याला. पलटली ना की आता ह्या वरच्या साईडला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे इथं. तर तूप जास्त काही एवढं काही पण लागत नाही याला आपल्याला, तुम्ही अजून पण कमी करू शकतात. मी ना ते तूप असं थंड म्हणजे वितळून घेतलं नव्हतं, तुम्ही वितळून पण घेऊ शकतात, म्हणजे सगळीकडे लागलं जातं. तर मी ह्याच प्रकारे तूप लावून घेत होते सर्व. आणि इथनं छान असं सगळ्या साईडने असं आहेत ना दाबून दाबून हा जो स्पॅच्युला आहेत ना त्याने असं छान, मी ना पर्सनली याला पोळ्या वगैरे भाजण्यासाठी किंवा पराठे वगैरे भाजण्यासाठी यूज करते, कारण याने ना मला खूप कम्फर्टेबल वाटतं हे भाजण्यासाठी वगैरे, म्हणून मी हा वापरत असते. तर खूप छान असं मस्त दाबून दाबून हे आपला जो तिळगुळाची पोळी होती ना ती इथं छान भाजून तयार झाली होती. हे बघा आता इथं प्लेटमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला, एकच नंबर इतकी मस्त झालेली होती ना, खूपच छान. ह्याच प्रकारे आहेत ना आपल्याला ह्या बाकीच्या पण पोळ्या आहेत ना अशाच करून घ्यायच्या आणि भाजून घ्यायच्या आहे. आता दुसरी पण पोळी मी अशीच करून घेतली होती, ती पण ह्याच प्रकारे भाजून घेत होती. हे बघा किती छान झालेली होती. आणि आता लास्टची ही पोळी आहे. आता हे पूर्ण करून जरी ठेवलं ना, अजिबात अजिबात पण त्याला खरकुट्या वगैरे येत नाही बरं का. फक्त त्याला काय करायचं आहे, जे असे करून जर ठेवलं ना तर फक्त त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे झाकण ठेवलं ना ते जसं का तसंच राहतं. आणि परत हे असंच टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आता जसं का तसंच आहे. एवढ्या पोळ्या लास्टची पोळी करेपर्यंत पण येत ना छान मस्त असं तसं ना तसंच राहिलं होतं. हे ही दहावी पोळी आहे आपली लास्टची, तर ती तुम्हाला इथं पुन्हा मी करून दाखवते आहे. म्हणजे आहेत ना <clears throat> शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ आहेत ना जर बघाल ना तर तुम्ही अजिबात पण चुकणार नाही कुठेच नाही. आधी जी लाटलेली पोळी होतीत ना ती मी इथं भाजून घेते, जी पुरणपोळी होती ती. तर छान दोन्ही साईडने असं करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे आहेत ना कोणता पण पदार्थ करण्यासाठी गडबड गोंधळ अजिबात करायचा नाही, मस्त शांततेने करून घ्यायचे. ही पहिली पोळी भाजायची होईपर्यंत खालची पोळी आपल्याला लाटायला घ्यायची नाही. म्हणजे पूर्ण लक्ष येत ना आपलं ह्याच पोळीकडं पाहिजे. म्हणजे ती ना करपते ना जळते, म्हणजे तिचा जशी का तशीच राहते, एक पण बिघडत नाही. माझी तर अजिबात एक पण पोळी बिघडली नाही. ह्याच प्रकारे मी सर्व करून घेतल्या होत्या. मला तर कसं व्हिडिओ वगैरे करायचे असतात, सगळं काही तर दाखवायचं पण असतं तुम्हाला, त्याच्यामुळे मला वेळ लागला जातो. कारण जी माझी जी वस्तू आहेत ना एका तासामध्ये बनवून होणार आहे ना, तिथं मला 2 ते 2.5 तास लागले जातात. म्हणून इथनं मला हा वेळ लागतो. पण तुम्ही जर असं व्हिडिओ न करता जर बनवत असाल ना तर तुम्हाला खूप झटपट बनवता येणार आहे हे. पण आहेत ना पहिली आधी पोळी ही भाजून घ्या पूर्ण, तरच खालची पोळी लाटायला घ्या आणि गॅस कमी करून घ्यायचा. ह्या पोळ्यांना थोडासा हा प्रकार थोडासा म्हणजे याची थोडीशी काळजी घ्यायची तर आपल्याला. बाकीच्या पोळ्यांचं काय होतं, आपण पटपट लाटून घेतो आणि दुसरी पोळी भाजूस तर पहिली पोळी लाटून घेतो. तर हे इथं करायचं नाही आपल्याला, म्हणजे हे लक्ष थोडंसं इथनं साईडला जातं आपलं आणि मग ही पोळी इथनं करपली वगैरे होते. आणि हे पदार्थ आपण एखाद्या दिवशीच करतो, वर्षातून एखाद्या वेळेस करतो, म्हणून इथनं याला जरासा वेळ काढून व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. हे बघा किती छान असं मस्त खरपूस सगळ्या पोळ्या आहेत ना मी ह्याच प्रकारे भाजून घेतलेल्या आहेत बरं का. आता ही आधी पोळी जी लाटली होती ना ती पोळी तुम्हाला मी इथं भाजून दाखवली. आता दुसरी पोळी लास्टची पोळी जी मी लाटून घेतलीत ना ती पोळी आता इथं मी घालून घेणार आहे. हे बघा इतकी मस्त अशी क्रिस्पी आणि खूप छान अशा बनवून पोळ्या तयार झालेल्या होत्या. आणि वास तर घरामध्ये पूर्ण आमच्या इतका असा मस्त सुटला होतात ना, वाव. हे बघा किती छान पोळ्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. आता ही लास्टची पोळी आहे, आता ती पण तशीच भाजते. तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओ मोठा होतो मला पण समजतं पण येत ना. एकच व्हिडिओ जर बघितलात ना तुम्हाला पूर्ण टिप येऊन म्हणजे पूर्ण टिप्स जे सांगितलेले असतात ना त्या भेटून जातात. आणि कसं केलं आहेत काय केलं आहेत ना हे सर्व जर भेटलेत ना तर तुम्हाला दुसरा कुठलाही व्हिडिओ बघायची गरज पडत नाही. आता इथे आहेत ना माझ्याकडनं काय झालं, एकाच ठिकाणी तूप टाकलं गेलं. तर काय करायचं आहे, तूप सगळ्या बाजूनी असं टाकायचं आहे, म्हणजे एवढं जास्त तूप लागत नाही त्याला. आणि इथनं जर वितळून घेतलं ना तर थोडंसं कमी तूप लागतं. तर इथं आहेत ना ह्या पोळीबरोबर तूपच छान लागतं म्हणून मी याच्यामध्ये तूप जरा जास्तच वापरलेलं आहे ह्या पोळ्यांना. एकच नंबर, खूप मस्त. आणि जेव्हा ह्या पोळ्या थंड होतात ना तर अजिबात पण वाटत नाही की याला तूप आहे म्हणून जास्त. आणि हे गावरान तूप आहे त्याच्यामुळे यांचा कुठला पण साईड इफेक्ट नाही आहे, एकदम शरीराला पण आपल्या चांगलं आहे. आणि थंडीमध्ये तर खाल्लंच पाहिजे बरं का. तर इथं आहेत ना छान असं एका साईडने भाजून घेतलं होतं आणि दुसऱ्या बाजूने पण आता मी इथं भाजून घेते, त्याला थोडंसं तूप लावून घेते. आता खालच्या साईडने जरा जास्तच तूप माझ्याकडे लागलं होतं म्हणून मी वरच्या साईडला आहेत ना एवढं काही जास्त टाकलं नाही. आणि छान असं आहेत ना हे स्पॅच्युलाच्या साहाय्याने आहेत ना सगळीकडे मी लावून घेतलं आणि हे भाजून घेत होते व्यवस्थित. आता हे आहेत ना जे खालच्या साईडने जे तूप लागलं गेलं होतं ना, ती जेव्हा ही पोळी मी पलटेल ना त्यावेळेस ते एक्स्ट्रा तूप जे झालेलं आहेत ना ते बरोबर यायला लागलं जाणार आहे, म्हणजे एकदम बरोबर होऊन जातं. आणि बघा इतकी छान अशी क्रिस्पी इथं पोळी आपली इथे भाजून तयार आहेत ना, बघू शकता आता मी पलटते पोळी, ते बघा किती छान अशी क्रिस्पी भाजली गेली आणि अजिबात पण वाटत नाही ना त्याला तूप आहे असं म्हणून, नाहीच वाटत. खायला तर तुम्ही जर म्हणाल ना इतकी टेस्टी लागतेत ना, ह्या संक्रांतीच्या वेळेस आहेत ना तुम्ही नक्की ह्या पोळ्या करून बघा. बघा किती सुंदर झाली आहे, एकच नंबर. तुम्हाला तर मी ही एक पोळी आहेत ना थोडीशी साईडला करून ठेवली होती, कारण मला ह्या पोळ्या झाल्या झाल्या लगेच तुम्हाला तोडून दाखवायची होती, म्हणजे ती थंड व्हायला मी ठेवली होती. तर बघू शकता तुम्ही अगदी आतपर्यंत आहेत ना पूर्ण भरभरून त्याच्यात भरलेलं पुरण आहे आणि हे पूड पण आपले इतके छान दिसत आहेत ना, बघू शकता किती मस्त पुरण भरलेलं गेलं आहेत. तर खूप साधी सोपी एकदम झटपट होणारी आहे. तुम्ही हवं तर ड्रायफ्रूट न वापरता फक्त गूळ आणि तीळ वापरूनच ही पोळी एकदा नक्की ह्या संक्रांतीला येत ना तुम्ही किंवा भोगीला वगैरे बनवतात ना तेव्हा नक्की करून बघा. आणि ना <clears throat> कशी झाली ना ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा किती छान झाली आहे. धन्यवाद.
असेच नवनवीन आणि टेस्टी व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी जे पण असे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना नवीन रेसिपीचे, त्याचं नोटिफिकेशन सुद्धा तरी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा. आणि ह्या संक्रांतीला ह्या आपल्या पुरणपोळ्या नक्की करून बघा.